सकाळी लवकर उठून हा सर्व पसारा बिचारा एंजलला सगळं भरावं लागतं. ही काढते ही मिश्का, कारण मी काम करत असते तर मला असं काहीतरी उद्योग करून तिला द्यावे लागतात. कपडे भांडे करेपर्यंत इथे दोघींना थोडं गरम पाणी करून ठेवले पिण्यासाठी, खूप खोकला येतोय. एंजलला मॅगी हवी होती तर मॅगी आता हे तिला खायला देते आणि मग त्याच्यानंतर बाकीचं आवरते. हे रोजचं आहे, बॉटल सगळ्या घासून क्लीन करून ठेवल्या. हा लावू नको मिशू, दीदी भरते ना, थांब. साडेनऊ वाजले, आंघोळ करून फ्रेश झालेली आहे. चल आता ती झोपणार. मिशू चल खाली आहे, उसको देखा. रेडी झालेली आहे. एंजलच्या टीचरचा रमजान चालू आहे, त्याच्यामुळे तिला महिनाभर दहा वाजता ट्युशन आहे. हा साडेनऊ वाजलेत, रेडी वगैरे झाले. हां ट्युशन कशाला ठेवायचं, एक महिना राहिलाय. हो घरात मला वेळ नाही आहे ना तिचा अभ्यास घ्यायला. चला आता ही रेडी होते, हे गेली, मिश्का झोपेल आणि मग माझं राहिलेलं आहे चपाती भाजी, मग ते करून घेईल पटकन. मिश्काला झोपवल्याशिवाय नाही होणार माझं. चलो good morning and welcome back to my new blog. सकाळपासून तुम्ही बघितलंच असेल की फटाफट कशी कामं आवरायची. जास्त क्लिप काढायला जमत नाही कारण की मिश्का खूप त्रास देते आणि तिला थोडंसं खेळायला बसवावं लागतं आणि मग मला कामं आवरावी लागतात. आता ती उठलेली आहे, साडे अकराला उठली ती. एंजल पण आलेली आहे. आता एंजलची तयारी करायची, तिला स्कूलला पाठवायचं, मग मिश्काला काहीतरी बनवते मी तिला भरवायला. आज बटाट्याचे असे स्लाईस करून तिला मी फ्राय करून देते ते खायला. आपल्याला रोज नवीन नवीन गोष्टी आवडतात खाण्यासाठी, तसं मुलांचं पण एकच डिश त्यांना रोज नको असतं. तिला कधीतरी मी दूध चपाती किंवा खिचडी किंवा फ्रूट्स असतात किंवा दूध असं हलकं प्यायला देते, म्हणजे वेगळं काहीतरी. आज बटाटे तिला फ्राय करून देते, ते पण ती आवडीने खाते. चला आता ते तिला देते फ्राय करून आणि एंजलची तयारी करून तिला स्कूलला पाठवते. स्लाईस केलेले आहेत, इथे तेल तापत ठेवलेले आहे, थोडंसंच तेल, हां त्याच्यात मोहरी थोडीशी, आपला तडका आणि हळद मीठ टाकायचं. हळद मीठ टाकून आता याला वाफेवर शिजवते आणि मग तिला देते खायला. ए तुला आवडलं पिलू? असं कर मिश्का, असं कर, छान आहे. तू कर असं, छान आहे. असं नाही करायचं बाबू.
इकडे बघ. संध्याकाळची वेळ झाली. दुपारी मिश्काने अजिबात झोपायला दिलेलं नाही आहे, कारण दुपारी अचानक ती एवढा ताप आला ना तिला, औषध देऊन तिला पाच वाजता ती झोपली आणि लगेच मी चहा ठेवूसपर्यंत ती उठून गेली. म्हणजे पंधरा वीस मिनटं लिटरली झोपली असेल ती, कारण तिला खोकला जाम झाला आहे. एंजलला झाला ना त्याच्यानंतर लगेच हिला, कारण दोघी सोबत असतात ना, त्याच्यामुळे एक खेळतात पण सोबत, मग हिचं तिला असं झालं. आणि आता सहा वाजलेत, मला अगदी ती सोडतच नाही आहे मम्मा मम्मा करून, सोडायलाच मागत नव्हती. मी तिला दुपारपासून मी घेऊनच आहे, बघतेच आहे तिला मी. आणि आता पण जशी तापली तशी ती मांडीवरच तिला खेळवत होते. आता ती झोपायला रडत होती, तिला टाकले आता झोक्यामध्ये. घरभर एवढा पसारा झालेला आहे, बाहेरचे कपडे सुकलेले ते सुद्धा नाही काढलेले, झाडून पण नाही मारलेलं आहे. आता एंजल येईल आणि मग आता ही थोडा वेळ झोपली ना की सगळं आवरते, नाही झोपले तर तोपर्यंत मम्मी तरी येईलच. आणि मग बघू आता औषध दिलेलं आहे, थोडी थंड झालेली आहे ती, पण खोकला जाम आहे, तिला कफ झालेला आहे छातीत खूप. मग आता बघू, वाफ घेत नाही ती, वाफ घ्यायला लागली ना की ते मशीनबरोबर ती खेळत राहते. मग त्याच्यामुळे आता संध्याकाळी तिला औषधच मला आणावं लागेल चांगली, जी होती माझ्याकडे घरामध्ये अगोदरची, पण त्याच्याने काही तिला आराम नाही आहे. आता मग चेंज करून दुसरे आणायला जावे लागेल. एकाचं झालं की एकाला, त्या दिवशी एंजलला झालं आहे, एंजलमुळे हिला पण झालं. आता ॲक्च्युली झालेलं समोरच्या मुलाला, मग तो इथे खेळायला येतो, मग त्याच्यामुळे एंजल, मग एंजलमुळे आता हिला पण झालं, असं झालेलं आहे. चला आता मग हिला झोपवते, झोपली तर ठीक आहे, नाही तर मग मला लेट होईल सगळं आवरता आवरता. चला आता एंजल येईल थोड्या वेळात, भेटते मी परत. मी येताना आणलेली स्ट्रॉबेरी दोन, आणि आता मुलींना येते खोकला, पण ह्याचा मी ज्यूस बनवेल. आणि सांगितलेले त्यांना ॲपल आणायला, मिश्काला ॲपल पण घेऊन आलेले. आणि आज को इन्सिडन्स पप्पाने पण येताना सुकट आणलं आणि मम्मीने पण आणलं, दोघांनी पण आज सुकटच आणलेले. चला आता बघूया काय बनवायचं ते. कारण दोघेही येताना सुकट घेऊन आलेले, आता एक्स्ट्रा झालेले. बघू आता काय बनवायचं ते. आता थोडं आणि नेक्स्ट टायमाला पण थोडं होईल असं एवढं आहे ते. आता बघते काय बनवायचं ते. सुकट बोलले तर सुकट किंवा मग डाळ त्याच्यासोबत, जे काही ठरेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. चला आता एंजलला पहिल्यांदा पाठवते ट्युशनला. काय चिनू बसल्यावर जाऊ दे, बसू दे, तू पाणी पे. ए चिनू उठ उसकी सायकल पे. मला काय करत होती तू आता? तुझ्या घोड्याला पाणी देत होती? पाच पाणी. तुला नाही कोण आवाज देते. <laughs> ए, तू कशी बसले? तू पडशील ना. ए मत गिर जाएगी, गिर जाएगी चिन्नू, गिर जाएगी. तू इकडे ये, तू याच्यावर बस, याच्यावर बस. मिश्का, पडशील त्याच्यावरून, याच्यावर बस. मिशू, मम्मी, मिश्का आवाज देते खिडकीतून. मिश्का, मिश्का काय बोलते चिनूला? काय बोलते? इकडे ये तू, इकडे ये. आली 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 आली, अरे अरे ऐ, इकडे ये तू.
ए इमली, इमली इमली बेचने वाली है ना? तू जा रही, तू जा.
हे घे, धर तू, ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बस, ये लवकर, ये याच्यावर. हम्म, ये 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 ये, बस तू आपल्या घोड्यावर बस आरामात. बसा घोड्यावर. उतरली परत, परत उतरली.
ए, गिरती.
गिरती नहीं, उसके पैर में लग जाता था अभी. ए, रख. हा, ठेव तिथे ठेव. हा, ठेव. जेवणामध्ये जे ठरवलेलं मी तेच बनवलं, डाळ भात, सुकटची चटणी. आणि इथे एंजलचा थोडासा अभ्यास घेते, ओरल घेते.
मला गुड भेटला.
हा, गुड भेटला तिला. तिचे पेपर सुरू आहेत आणि मिश्का तिकडे खेळतीये. तिला आता जरा बरं वाटतं, औषध दिलं तर ताप कमी झाला तिला. तर चला मग, आता एंजलची जरा ओरल घेते आणि उद्या भेटते एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, गुड नाईट. हा, भॉ तिला भॉकर, तिला भॉकर.